तुम्ही तुलतेच्या जीवावर झाला मी माझ्या बापाच्या जीवावर माझ्या बापाने चार पानाचा निबंध लिहिला द प्रॉब्लेम ऑफ रुपीज त्याच्या ह्याच्यावरती त्या निबंधावरती रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना झालेली आहे माझ्या बापांची जी डिग्री आहे लंडन लें स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मधली ते डी एस सी इकॉनॉमिक दीडशे वर्ष या जगातल्या कुणाला घेता आलेली नाही ज्यांना अर्थकारणातल्या नोबेल पुरस्कार मिळाला ते अमर्थ सेन म्हणतात की अर्थ अर्थशास्त्रज्ञाचा बाप बाबासाहेब आंबेडकर आहे आणि अशा बापाची अवलात काळूराम चौधरी आहे मला ते बी वन बी एच के मागायला त्याला वन बी एच के मी देणार आहे तीन लाख रुपये केंद्राची सबसिडी आहे अडीच लाख रमाई आवास योजना राज्याची आहे म्हणजे मोदी साहेबांचं तीन लाख रुपये फडणवीस साहेबांचा अडीच लाख रुपये नगर परिषदेच्या वतीनं म्हणजे दा मी देणार अडीच लाख रुपये आणि जो लाभार्थी आहे त्याला दोन लाख रुपयाचा जी कर्ज देणार आणि मागेल त्याला मी जी प्रत्येक कुटुंबाला दहा हजार रुपये देणार आहे त्याचे आहेत नव्हता हो दादा तुम्ही तिघा लाडक्या बा बहिणींना तुम्ही तीन भावांनी जसा निकष लावलं तसा मी काय सरसकाट बारामती कर पैसे मागणार आहेत तुम्ही सरसकाट मागणार नाही ती जे कुटुंबांना गरज आहे त्या कुटुंबांना मी देणार आहे आणि ते साथ साथ मी देईल मी आर्थ अर्थतज्ञ असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी आहे त्याच्यामुळे मला आंबेडकर माहित आहे बाबासाहेबांनी सगळं तयार करून ठेवलेलं आहे मी त्याच्या त्याच्या वरती तुम्हाला देऊन टाकेल ते, ते सगळं मिळणार आहे दादांनी दादांच्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि मलिदा गँगच्या पायाखालची वाळू घसरली म्हणून दादांनी आता ते दादांना दाद माझ्यावरती टीका टिप्पणी कराव्या लागत आहेत